New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील महानगरपालिकेच्या प्रथमच होत असलेल्या निवडणुकीसाठी एकूण चारशे छप्पन्न उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. या अर्जाच्या आज झालेल्या छाननीत शिवसेना उबाठा पक्षाला मोठा धक्का बसला. प्रभाग क्रमांक चौदा क मधील उमेदवारी अर्ज भरलेल्या विशाल धुमाळ यांचा सूचक आणि अनुमोदनाच्या स्वाक्षऱ्या नसल्याने अवैध ठरला. त्याचबरोबर आज झालेल्या छाननीत एकूण अकरा अर्ज अवैध ठरले, तर एकूण निवडणुकीसाठी चारशे पंचेचाळीस अर्ज वैध ठरले आहेत. महानगरपालिकेच्या चारही विभागीय कार्यालयात सायंकाळी सहा वाजेपर्यंत ही प्रक्रिया सुरू होती. आता उमेदवारी अर्ज माघार घेण्याची अंतिम मुदत दोन जानेवारीपर्यंत असून त्यानंतर निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार आहे. महानगरपालिका निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात अर्ज भरण्यात आले होते. येथील जुन्या नगरपालिकेत असलेल्या विभागीय कार्यालयात एकशे सतरा अर्ज दाखल झाले होते. त्या अर्जावर आज छाननी झाली. त्यामध्ये सोळा ब मधून अपक्ष राहिलेले राजू महादेव सोलके यांनी जात प्रमाणपत्र अथवा त्याचे टोकन दिले नसल्याने त्यांचा अर्ज अवैध ठरवण्यात आला. तर सोळा अ मधून सुशीला दत्तात्रय माळी यांनी भाजपकडून अर्ज दाखल केला होता. मात्र पक्षाचा एबी फॉर्म तसेच जात पडताळणी प्रमाणपत्रही दाखल केले नव्हते, त्यामुळे त्यांचा अर्ज अवैध ठरला. प्रभाग क्रमांक तेरा ड मधून भाजपकडून उमेदवारी दाखल केलेल्या रणजित लायकर यांनी अवैध बांधकाम केलं असल्याने त्यांचा अर्ज अवैध ठरवावा अशी मागणी शिवशाहू विकास आघाडीचे उमेदवार अमरजीत जाधव यांनी केली होती. यावर तब्बल तासभर सुनावणी झाली. त्यामध्ये लायकर यांनी महानगरपालिकेकडून आलेल्या नोटीसवर फेरपरवानगी घेतली असल्याचं निदर्शनास आणून दिलं. त्याचबरोबर अवैध बांधकाम संदर्भावरून उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्याचा अधिकार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना नसल्याने लायकर यांचा अर्ज वैध ठरला. तसेच शिवशाहू आघाडीचे उमेदवार अब्राहम आवळे यांनी प्रभाग क्रमांक नऊ अ मधून उमेदवारी दाखल केली होती. त्यावर भाजपचे रुबन आवळे यांनी थकबाकीबाबत हरकत दाखल केली होती. सुनावणीवेळी उमेदवारांच्या नावे थकबाकी नसल्याचे स्पष्ट झाल्याने रुबन आवळे यांची हरकत फेटाळण्यात आली. शाहू पुतळा परिसरातील विभागीय कार्यालय ब येथे एकशे तीन उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्याची आज दुपारी तीन वाजेपर्यंत छाननी चालली. यावेळी शिवसेना उबाठा पक्षाचे प्रभाग चौदा क मधील उमेदवार विशाल धुमाळ यांच्या अर्जावर सूचक आणि अनुमोदनाच्या स्वाक्षऱ्या नसल्याने त्यांचा अर्ज अवैध ठरला. तर भाजपचे रवी रजपुते यांनी प्रभाग क्रमांक दहा मधून अर्ज दाखल केला आहे. त्यांनी प्रवर्ग बदललेला जातीचा दाखला सादर केला नसून दिशाभूल केली आहे. त्यामुळे त्यांचा अर्ज अवैध ठरवण्याची मागणी शिवशाहू आघाडीचे उमेदवार अजय भोरे यांनी केली होती. त्यावर सुनावणी होऊन रजपुते यांचा अर्ज वैध ठरवण्यात आला.
या निर्णयाविरोधात भोरे यांनी उच्च न्यायालयात धाव घेणार असल्याचं सांगितलं. शिवसेना शिंदे गटाचे उमा महादेव गौंड यांनी प्रभाग क्रमांक चौदा मधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांनी भाजपच्या मेघा शहाजी भोसले यांच्या उमेदवारी अर्जातील नावावर हरकत घेतली होती. त्यावर सुनावणी होऊन हरकत फेटाळली. सरस्वती हायस्कूल जवळील विभागीय कार्यालय क येथे एकशे बारा अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी तीन अर्ज उमेदवारी अपक्ष उमेदवार रोहन धारवट यांच्या उमेदवारी अर्जासोबत जात प्रमाणपत्र टोकन नसल्याने त्यांचा अर्ज अवैध ठरला. प्रभाग क्रमांक अकरा मधील भाजपचे उमेदवार प्रदीप धुत्रे यांनी शिवशाहू आघाडीचे राजेंद्र तळकर यांना तीन अपत्य असल्याने त्यांचा अर्ज व सरफराज खलिफा यांच्या शपथपत्रावर त्यांनी हरकत दाखल केली होती. या दोन्ही हरकती फेटाळण्यात आल्या. प्रभाग क्रमांक अकरा ड मधून उमेदवारी दाखल केलेल्या भाजपचे राजू बोंद्रे यांनी शाहू आघाडीचे नजीर इसाक फकीर आणि अपक्ष उमेदवार शशिकांत देसाई यांनी अधिकृत बांधकाम केल्याने त्यांची उमेदवारी अवैध ठरवण्याची मागणी केली होती. मात्र हे दोन्ही आक्षेप फेटाळण्यात आले. शहापूरमधील विभागीय कार्यालय ड येथे एकशे एक उमेदवारांचे एकशे चोवीस अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी प्रभाग क्रमांक सात मधून किरण कांबळे यांनी दोन वेगवेगळ्या गटात अर्ज दाखल केले होते. त्या दोन्ही अर्जावर एकाच सूचक अनुमोदकांच्या स्वाक्षऱ्या असल्याने त्यापैकी एका गटातील अर्ज अवैध ठरला. प्रभाग क्रमांक एक मधील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या दीपाली सचिन कांबळे यांच्या उमेदवारीवर अपक्ष उमेदवार आरती बनसोडे यांनी जात प्रमाणपत्रावरून आक्षेप घेतला, मात्र तो फेटाळण्यात आला. भाजप कायदा आघाडीचे अध्यक्ष वकील शिवराज चुडमुंगे यांनी शिवशाहू विकास आघाडीच्या एबी फॉर्मवर आक्षेप घेतला. या फॉर्मच्या अनुषंगाने स्पष्टता नसल्याने आघाडीच्या सर्व उमेदवारांवर हरकत घेतली. बी फॉर्मवर स्पष्टता असल्याने आक्षेप फेटाळण्यात आला. प्रभाग क्रमांक दोन अ मधील शुभांगी माळी यांच्या शपथपत्रावर यास्मिन तासगावे यांनी आक्षेप घेतला, मात्र तोही फेटाळण्यात आला. भाजपच्या मंगल मुसळे यांच्या प्रभाग क्रमांक दोन अ मधील उमेदवारीवर अतिक्रमणावरून शिवशाहू आघाडीच्या पद्मा सावतकर यांनी घेतलेला आक्षेपही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळला. दरम्यान चारशे छप्पन्न उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. त्यामध्ये प्रभाग समिती कार्यालय अ मधील एकशे सतरा अर्जापैकी दोन अर्ज अवैध ठरले. प्रभाग समिती कार्यालय ब येथील एकशे तीन अर्जापैकी पाच अर्ज अवैध ठरले. प्रभाग समिती कार्यालय क येथील एकशे बारा अर्जापैकी तीन अर्ज अवैध ठरले. प्रभाग समिती कार्यालय ड येथील एकशे चोवीस अर्जापैकी एक अर्ज अवैध ठरले.